सोलापूर धाराशिव रेल्वे मार्ग पुन्हा एकदा गतिमान होण्याचा मार्ग मोकळा झाला असून रेल्वे प्रशासनाने यासाठी परवानगी दिली असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
थांबलेला सोलापूर धाराशिव रेल्वे मार्ग पुन्हा गतिमान होण्याचा मार्ग मोकळा झाला असून या कामासाठी रेल्वे प्रशासनाने परवानगी दिल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. भूसंपादन प्रक्रियेत झालेल्या संशयास्पद निवाड्यांमुळे या कामाला ब्रेक लागला होता. सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या भूसंपादनात तब्बल एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांचे अतिरिक्त निवाडे झाल्याचा संशय रेल्वे प्रशासनाला आहे. सुरुवातीला रेल्वे विभागाने सुरुवातीला रेल्वे विभागाने रेडी रेकनरनुसार भूसंपादन रक्कम निश्चित करून जिल्हा प्रशासनाला कळवली होती. मात्र भूसंपादन अधिकाऱ्यांनी बाजारभावावर आधारित निवाडे करून रक्कम निश्चित केली. त्यात तत्कालीन अधिकाऱ्यांनी टाउन प्लॅनिंग ऑफिसरचा सल्ला न घेता निर्णय घेतला. परिणामी रेल्वे विभागाच्या निवाड्यांपेक्षा जिल्हा प्रशासनाने केलेल्या निवाड्यात तब्बल एकशे एक्केचाळीस कोटी रुपयांची तफावत आढळली. दरम्यान या सर्व गोंधळामुळे थांबलेले काम पुन्हा सुरू करण्यासाठी जिल्हा प्रशासन आणि रेल्वे प्रशासन यांच्यात व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे चर्चा झाली. यात रेल्वे प्रशासनाने कामास मंजुरी दिल्याने आता सोलापूर धाराशिव रेल्वे मार्गाच्या कामाला प्रत्यक्ष गती मिळणार आहे.